बातमी क्रिकेट विश्वातून. बीसीसीआयने भारतीय क्रिकेट संघाच्या खेळाडूंसाठी 2025-2026 या एक वर्षासाठी केंद्रीय करार जाहीर केला आहे. रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा या चार खेळाडूंना A+ श्रेणीत कायम ठेवण्यात आले आहे, तर श्रेयस अय्यरला B+ श्रेणीत स्थान देण्यात आलं आहे. तसेच ईशान किशनचा समावेश सी श्रेणीत करण्यात आला आहे. याआधी बीसीसीआयच्या केंद्रीय करारामधून श्रेयस अय्यर आणि ईशान किशनला काढून टाकण्यात आले होते. दरम्यान रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांनी T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली असली तरी त्यांना अजूनही त्याच श्रेणीत ठेवण्यात आले आहे. तर मित्रांनो, A+ श्रेणीत रोहित, विराट, बुमराह आणि जडेजा असणार आहे, तर ए श्रेणीत मोहम्मद सिराज, KL Rahul, Shubman Gill, Hardik Pandya, Mohammed Shami आणि ऋषभ पंत असणार आहे. त्यानंतर बी श्रेणीत सूर्यकुमार यादव, अक्षर पटेल, यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर आणि कुलदीप यादव असणार आहे. यानंतर सी श्रेणीत 19 खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. त्यामध्ये रिंकू सिंग, तिलक वर्मा, ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे, रवी बिश्नोई, वॉशिंग्टन सुंदर, मुकेश कुमार, संजू सॅमसन, अर्शदीप सिंग, प्रसिद्ध कृष्णा, रजत पाटीदार, ध्रुव जुरेल, सरफराज खान, नितीश कुमार रेड्डी, ईशान किशन, अभिषेक शर्मा, आकाशदीप, वरुण चक्रवर्ती आणि हर्षित राणा. तर असा असणार भारतीय खेळाडूंचा 2025-26 वर्षासाठीचा करार. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.